सर्वसमावेशकतेची भूमिका आदरणीय दादांनी कायम घेतलेली आहे. कित्येकांना असं वाटतं दादांवरती टीका केली की आपण मोठे होऊ किंवा बातमी होती, पण त्यांना आवर्जून सांगायचंय, छत्रपती शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ ज्या पद्धतीचं होतं, सर्व जाती धर्मांना बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन केलेले हे अष्टप्रधान मंडळ, तसंच आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्रिमंडळामध्ये सर्व सहकार्य आहे. यामध्ये आपण आवर्जून पाहिलं तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना प्राधान्य देत असताना दादांनी आपल्या बरोबर घेतलेलं आहे. त्याच्यामुळे जर कोणी त्यामध्ये टीका करत असेल तर कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी आहे, आरेला कारे म्हणून आपण त्यांना खऱ्या अर्थानं आपली भूमिका मांडून सांगितली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं या येणाऱ्या काळामध्ये बारामतीकरांचं जसं स्वप्न आहे की आदरणीय दादांनी मुख्यमंत्री व्हावं, पण बारामतीकरांनी इतकं तीव्र स्वप्न हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे. आदरणीय दादा हे मुख्यमंत्री व्हावेत ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना करते. सगळ्या कार्यकर्त्यांच्या या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावेत यासाठी खऱ्या अर्थानं फक्त घोषणा देऊन किंवा बोलून होणार नाही, तर कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी फार मोठी आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी ती जबाबदारी निभावली पाहिजे. शेवटी ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये डोकी मोजली जातात, जितकी डोक्यांची संख्या जास्त तिकडे हा लोकशाहीचा कल असतो. त्याच्यामुळे जरी आपण असं जाहीररित्या बोलत असेल तरी कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी आपण पूर्ण करावी असं मला मनापासून वाटतं.